Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
ॲक्सिडंट झाला मोठा ॲक्सिडेंट दोन हजार चोवीसला
एकोणीस सहा दोन हजार चोवीसला कुठं ॲक्सिडेंट झाला?
गुळूंचवाडी इथं.
गुळंचवाडी येते. म्हणजे ती ट्रक जी होती ती अंत्यविधीच्या ह्याच्यात घुसली होती.
हा, त्या ट्रकच्या याच्यामध्ये, हा भाऊ, त्याच्यामध्ये घुसली त्यावेळेला.
त्याच्यात तुम्ही काय झालं, जखमी झालं तर कोणी?
त्याच्यामध्ये आम्ही पाच जण जागेवर गेले, काही जखमी झाले, काही कमी झाले, काही गंभीर झाले.
हां. हां. हां.
तर त्यांना बा ज्यावेळेला हॉस्पिटलला नेलं आम्हाला, त्यावेळेला म्हणले का बा आम्ही खर्च करू.
हां. कोण म्हटलं तुम्हाला खर्च करू?
आमदारांना ते म्हणले होते,
आमदार कोण?
वल्लभ शेठ बेनके ते म्हणले होते आणि
म्हणजे अतुल शेठ बेनके.
हां ते म्हणले होते आणि तुम्हाला आम्ही सरकारतर्फे काहीतरी मदत देऊ,
हां. सरकारतर्फे मदत मिळवून देऊ असं बोलले होते का?
म हा मदत मिळवून देऊ म्हणले होते.
हां.
तर ते आजपर्यंत काय आम्हाला मदतही नाही आली, काहीच नाही. आम्ही स्वतःच्या खर्चाने कागदपत्र आम्ही सगळे दिलेले आहेत, बँ बँकेची पुस्तकं, सातबारे दिले आहेत, काही बाबा खाते पुस्तकं, परत आधार कार्ड, हे सगळ्या गोष्टी आम्ही त्यांना दिल्यात.
तुम्ही त्यांना कागदपत्र दिली का ती काय लागत?
आणि त्यांनी आजपर्यंत काय आम्हाला काही आलेही नाही आणि गेलेही नाही.
म्हणजे त्याच्यानंतर तुम्ही त्यांना विचारलं का काय झालं?
आम्ही तर काय मागितलं नव्हतं कोणाकडं, आम्ही तर काय मागितलं नाही कोणाकडं. आम्ही आमचं काही का होईना इकडं मोडातोडा करून काही करून आम्ही आपला खर्च केला आजपर्यंत.
म्हणजे दवाखान्याची बिलं तुम्ही तुमची दिलीत का?
आम्ही आमची दिले दवाखान्याची बिलं संपूर्ण.
तुम्हाला असं कोणी सांगितलं होतं का आम्ही पैसे देतो म्हणून?
सांगितलं होतं पण देतो म्हणले होते, पण ते काय नाही, ते द्यायचे ते बाबा सरकारचे पैसे मिळून देऊ असे म्हणले होते.
हां.
त्याच्यात नाही, उलट विचारलं तर म्हणतात फाईल मंत्रालयामध्ये गुंतलेली आहे, ते काय फाईल आलेली नाही, काय काय कुठं का गेली आम्हाला ते सांगता नाही येणार.
म्हणजे तुमची
पण आम्ही ब- गंभीर जखमी होतो.
कोण कोण आहेत? तुमचं नाव काय?
ज्ञानदेव नामदेव कर्डिले, ज्ञानदेव नामदेव कर्डिले आणि विठ्ठल हरिभाऊ जाधव, का सुधीर काशीनाथ गुंजाळ आणि जानकाबाई कोंडीबा भांबेरे, असे आम्ही चार जखमी, गंभीर जखमी होतो.
तुमचं नाव? हां. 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 हे सगळे गुळजवाडीचेच आहे.
हे सगळे बरोबर होते.
म्हणजे गुळंजवाडीच्या ग्रामस्थांना पैसे मिळाले नाही जखमींना,
जखमीला नाही मिळाले आणि जे गेले त्यांना मिळाले, त्यांना मिळाले.
त्यांना मिळालेत. म्हणजे अशी काही तरतूद होती का पण जखमींना पैसे मिळायचे अपघातातल्या?
तर ते होते का नाही होते ती त्यांना त्यांना माहिती, पण ते देतो म्हणले होते.
कोण देतो म्हणले ते?
अतुल शेठ बेनके म्हणले होते आमदार, ते म्हणले बा पैसे आम्ही एवढे एवढे त्यांना, आणि त्यांनी दशकिऱ्यामध्ये पण डिक्लेअर केलं होतं ना, जखमींनाही देऊ आणि गेले त्यांनाही देऊ.
हां. हां, म्हणजे पर असं सांगितलं होतं पण काय?
सांगितलं होतं त्यांनी. तीन गावात सांगितलं, एकाच गावात नाही सांगितलं.
मग आता जर मंत्रालयात फाईल अडकली असेल तर मग आता आमदार शरददादा सोनवणे आहेत, त्यांच्याशी चर्चा केली का या विषयावर?
गुळवंचवाडीत सांगितलं. नाही, त्यांच्याशी नाही केली सर त्यांनी.
मग त्यांच्याशी एकदा चर्चा करून पहा काय होतंय काय नाही कळेल.
आता त्यांच्याकडे जायची, त्यांनाच विचारायला जायची आता. बाबा मंत्रालयात आमची फाईल आहे का नाही आहे ते बाबा चौकशी करा, जर असली तर आमचं तेवढं मिळवून द्या.
अतुल शेठ बेनकेंना विचारलं का तुम्ही परत कधी?
परत नाही विचारलं आम्ही.
नाही.
आम्ही सरपंचाला विचारलं होतं.
तुमच्या सरपंचांना विचार.
हा, आमच्या गुळवंचवाडीच्या सरपंचाला विचारलं होतं.
मग ते काय म्हणले?
ते म्हणले मंत्रालयामध्ये फाईल गुंतलेली आहे, आता मी गेल्यावर बघतो. बघता बघता त्याला सात महिने झाले, अजून काहीच नाही.